तर आज मच्छी मार्केटमध्ये मावशीकडनं चांगलं शिकायला भेटलं. जी हा हा हलवा आहे आणि हा हलवा असा म्हणजे डोक्याकडनं असं खराब असतात ना, ते लोकांना येतात ना मासे, तर हे लोकांना हे फेकत नाहीत. ॲक्च्युली हे ना मिठामध्ये लावतात आणि हे चांगले सुकवतात. सुकवल्यानंतर ह्याचा पण चांगला बिझनेस करतात हे लोकं. सुकवून हे सहाशे सातशे रुपयाला असे किलोप्रमाणे भेटतात. तर आहे की ना नवीन शिकण्यासारखं? मी तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स. म्हणजे मच्छीवाले ह्याचा पण बिझनेस करू शकतात आणि आपण सु विकत घेऊन चांगले ह्याची ग्रेव्ही पण बनवू शकतो. आज खूप चांगलं शिकायला भेटलेलं आहे, कारण की काही मच्छी असे ह्या फेकले नाही जात, सुकवून हे चांगले क्रिस्पी करतात आणि नंतर ते विकतात. तर अशा प्रकारे आजचा हा व्लॉग होता, तुम्ही नक्की बघा.
हे बघ.
ही जिताडी आहे. बघू, हाताने दाखवा जिताडी.
हम्म.
ही कशी आहे?
ही पाचशे रुपयाची.
पूर्ण अर्धी?
हम्म. जास्त आहे ती, पण तुला पाचशेला देईन, तेवढीच राहिली म्हणजे.
म्हणजे हे सगळे जिताडे आहेत सगळे त्याच्यामध्ये.
हा ना, हलवे सुरमई.
हलवा सुरमई दाखवा.
हे बघ, ही सुरमई ही पाचशेची आहे. त्यांना आता हा नाही, किलो ना, बाराशे पंधराशे रुपये किलो आहेत.
पाचशे रुपये किलो? म्हणजे एक पाचशे रुपयाला.
पाचशे देतो मी आता, तेवढ्याच आहेत त्या. हा बघा, सुकवलेलं मी म्हणजे माझ्या मी स्वतः सुकवलंय बघ.
म्हणजे हे तुम्ही स्वतः सुकवता? आणि किती दिवस लागतात सुकवायला?
आठ दिवस, सात आठ दिवस.
आठ दिवस.
हा, म्हणून ते एक उंदीरही सुकतो असं. काय देऊ आता? आता याच्यापेक्षा मोठा.
तो मोठा दाखवा ना. आणि हा कसा बोलला? पाठी बघू. हम्म.
हा बारा गेली वाम असेल ना, वाम पंधराशे रुपये किलोनी गेली.
पिवळी.
पिवळी वाम पंधराशे रुपये किलोनी.
तर अशा प्रकारे तुम्हाला हलव्याचे ड्राय फिश दाखवलेले आहेत. हा हलवा बाराशे रुपयाला आहे ड्रायमध्ये.